कधी येणार आहे माझी? तेव्हापासून त्यांचं एकच म्हणणं आहे की येणार आहे, येणार आहे. मी सात गाडी लेट होते मान्य आहे. मॅक्स किती वेळ होणार गाडी लेट होण्याचा? सहा ती एक तास ट्रॅफिक पकडून एक तास पकडूया. तेव्हापासून मला हे सांगतायत, मी एक तास पेशन्सनी वेट केला. त्याच्यानंतरही त्यांचं हेच म्हणणं आहे की येणार आहे. आता साडेआठ वाजले तरी पण ती गाडी येतच आहे आणि माझं रिझर्वेशन आहे. किती वेळ वेट करायचं? मग आम्ही हे नाही करायचं, गाड्या थांबवायचं नाही किंवा पोलिसांना बोलवायचं नाही, मग काय करायचं? यांचेच kalyan डेपोचे कोणतरी एटी समथिंग, काय नाव घेतलं तुम्ही सर? अविनाश अविनाश गोसावी. त्यांना नाव विचारलं ते दहा वेळा बोलताय गोसावी, हजार गोसावीत आपल्याकडे. अविनाश गोसावी सरांना फोन करताय आणि ते घरातून ऑपरेट करताय इथले लोक. ही कुठली पद्धत आहे आणि लोकांनी काय करायचं?
तुम्हाला कुठे जायचं? ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल झावरे.
तुम्हाला कुठे जायचं होतं?
मला टपा पारनेर टाकळी ढोकेश्वर आणि रात्रीचे तीन वाजतात मला पोचायला. कधी पोचणार आम्ही?
मग सगळे पाच वाजले, आम्ही सर्व दोन तीनशे लोक जमा आहेत इथं. आणि चार वेळेस इथे डेपोच्या सांगितलंय की इथं लहान लहान लोक आहेत, म्हणजे बुवा छोटे छोटे मुलं आहेत, हे जनतेचे सेवक आहेत. आम्ही यांचे आम्ही यांचे कामगार नाही आहेत. यांनी यांना उत्तर यांना प्रश्न विचारला का ते आम्हाला विचारलं, आम्हाला माहीत नाही, नंतर भाऊ ही भाषा नाही आहे. ते आमच्या कामाला आहेत, ते जनतेच्या कामासाठी काम यांच्या कामाला आहेत.
नगर डेपोला काय प्रॉब्लेम?
आणि आणि हा नगरची गाडी म्हणा, नगर डेपोला कायम काय दिली खोटं बोलणारे माणसं आहेत. मी नितीन भांबळ, नगर.
माझं नाव तन्मय. आम्ही तन्मय गोंडवा. आम्ही दिवसभर ड्युटी करून आलेलो आहे आणि हाफ डे घेऊन बस लवकर भेटू म्हणून आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो होतो. तर पाच वाजता आम्ही इथं आलेलो आहे. पाच पाच नंतर फक्त या ठिकाणी एक गाडी आली आहे, ती पण फुल रिझर्व आहे. तर एकही गाडी यांनी सोडलेली नाही आत्तापर्यंत. आणि या शेख साहेबांना आम्ही विचारलं तर ते आम्हाला फक्त कारणं देतात की पाच मिनिटांनी गाडी येते, पाच मिनिटांनी गाडी येते, असं म्हणून म्हणून त्यांनी आत्ता आहे ना आम्हाला जवळजवळ तीन दोन तीन साडेतीन तास उभे केलेला आहे. आणि चा आणि सगळ्या प्रवाशांचे हाल केले आहेत. या ठिकाणी लहान मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत, त्यांचे खूप हाल झालेले आहेत. याच्यामध्ये प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीत. ते डेपोत फोन करतात पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना रिस्पॉन्स देत नाही आहेत.
नमस्कार, जावेद शेख, वाहतूक नियंत्रक, kalyan. तर दादा काय ॲक्च्युली बीडची गाडी येते ना आठ वाजता, ती पण लेट झालेली आहे. बीडवरून ट्रॉफिक जाम आहे आणि आमची गाडी निघालेली आहे, पण ते सूचना गाडी अडकलेली आहे.
तुम्ही खोटं का बोलले?
नाही नाही ट्रॉफिक
सर, तुमच्या गाड्या सहा वाजल्यापासून अडकलेल्या आहेत का?
तुम्ही किती खोटं बोलले हे सांगा.
अरे
हा, किती गाड्या आहेत kalyan डेपोला?
तुम्ही किती खोटं बोलले?
गाड्या किती आहेत kalyan डेपोला?
तुम्ही
गाड्या नाही आहेत का तुमच्या एक्स्ट्रा गाडी सोडायला?
खोटं किती बोलले हे सांगा.
आमची गाडी ही साडेसहाला असते.
हा, अहो पण तुमची kalyan डेपोला गाडी नाही आहे का?
आमची गाडी साडे
एकही गाडी उपलब्ध नाही लोकांना असं म्हणणं आहे.
kalyan डेपोत गाड्या नाही आहेत का तुमच्या?
एकही गाडी उपलब्ध नाही आहे.
एक पण गाडी उपलब्ध नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. काय उडवाउडवीची उत्तर देतात असे.
नाही नाही साहेब.